नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असे मसाला वांगे. तर मी इथे पावभर वांगी घेतलेली आहेत आणि वांगे अगदी छोटे छोटे आणि खूप नरम असे वांगे आहेत. तुम्ही बघू शकता किती हिरवीगार आणि एकदम फ्रेश असे वांगे आहेत. आणि वांगे मी अशी कट करून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता वांगे कट करून घेतलेली आहेत आणि कट करून असे बघून घेतलेलं आहे की आत कोपलेलं की कोपलेलं आहे किंवा नाही. बाहेरून जरी वांगे चांगले दिसत असले तरी आतमध्ये कोपलेले निघतात, म्हणून मी हे सगळे वांगे छान कापून घेतले आणि बघून घेतले. तर हे वांगे सगळे खूप छान निघालेले आहेत. तर इथे मी पाणी घेतलं आहे आणि पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर जे आपले हे वांगे कापताना असे काळे पडलेले आहेत ते मीठ टाकून पांढरे शुभ्र होऊन जातात. तर हे मिठाच्या पाण्यात आपण आता हे वांगे पाच मिनटं राहू देणार आहोत. तर मिठाच्या पाण्यात ठेवल्याने आपले वांगे खूप छान असे पांढरे शुभ्र होऊन जातात. इथे मी वांगे ठेवून घेतलेले आणि चला आता आपण जो मसाला मी तयार कापून घेतलेला आहे तो सर्व मसाला मी इथे दाखवते तुम्हाला. मी इथे हे मध्यम आकाराचे दोन कांदे कापून घेतलेले आहेत, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि खोबरे कापून घेतले, लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत दहा ते बारा आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला एक टमाटर लागणार आहे आणि कोथिंबीर लागणार आहे. तर आता तव्यावरती छान आपण आपले सगळे मसाले भाजून घेऊया. तर अगोदर मी खोबरं भाजून घेते. खोबरे भाजायला आपल्याला तेल टाकावं लागत नाही, कारण खोबऱ्यात तेलच असते. तर खोबरं छान गुलाबी रंगाचं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर खोबरं आपलं भाज छान जास्त जाळायचं नाही, थोडं गुलाबी रंगाचं भाजून घ्यायचं आहे. नंतर इथे जे आपण तीन मिरच्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आपण तव्यावरती भाजून घेऊया. आणि आलं लसूणसुद्धा आपल्याला तव्यावरती हलकंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांचा जो उग्रपणा असतो तो कमी होऊन जातो. तर खोबरं इथे मी काढून घेते. खोबरं आपलं भाजून तयार झालेलं आहे. जर आपण खोबरं जास्तच भाजून घेतलं तर आपल्या भाजीला काळपट रंग येतो. तर हलकंसं भाजून घ्यायचं. तर मी हे खोबरं काढून घेतलं आणि इथे आलं लसूण मिरच्या ज्या आपण टाकलेल्या आहेत त्यासुद्धा छान भाजले गेले आहेत, ते सुद्धा आपण काढून घेऊया. आता इथे आपला कांदा राहिलेला आहे, तो कांदासुद्धा आपण तव्यावरती भाजून घेऊ.
तर कांदा आपला भाजायला थोडा वेळ लागतो, तर कांदा छान भाजून घेऊया. कांदासुद्धा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्याला थोडंसं तेल टाकावे लागते, कारण कांद्यामध्ये पाणी भरपूर असते, त्यामुळे ते लवकर भाजला जात नाही. त्यामुळे थोडंसं हलकी अगदी एक पोहे खायचा चमचा एवढा तेल टाकून घेऊया आणि कांदा परतून घेऊया. तर वांगे आपण मिठाच्या पाण्यात ठेवलेले होते, तुम्ही बघू शकतात पाण्याचा रंग बदललेला आहे, म्हणजे जे वांग्यातला काळपटपणा होता तो निघून गेलेला आहे. आणि आता हे वांगे आपण स्वच्छ पाण्याने, दोन पाण्यांनी मी आता हे वांगी धुवून घेणार आहे. तर वांगी दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतले, तुम्ही बघू शकतात वांगे आता आपले छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. आणि इथे मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये अगदी दोन चमचे एवढं तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आपल्याला इथे वांगे हे परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर ह्या तेलामध्ये आपल्याला अगोदर टाकून घ्यायचं आहे थोडंसं जिरं. जिरं टाकल्यानंतर अगदी थोडीशी अशी हळद टाकून घेऊया, म्हणजे आपल्या वांग्यांना छान रंग येतो. आणि ही वांगे आपल्याला या तेलात सोडून द्यायचे आहे. ह्या पद्धतीने ही वांगी मी आता तेलात सोडून देते. तर वांगे आपण परतून घेतलेले आहेत तेलात छान. आणि आता आपण ह्या वांगींना झाकण ठेवून देऊ. झाकण ठेवल्यानंतर आता पाच मिनटं या वांग्यांना आपण वाफवून घेणार आहोत. तर इथे मसाला आपला भाजून झालेला आहे आणि आता हा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेते. तर अगोदर मी खोबरं करणार आहे आणि खोबरं झाल्यावर हे सगळे ओले मसाले नंतर करणार आहे. तर आता आपण मसाला बारीक करून घेऊया. तर खोबरे आणि अद्रक लसूण आपण वाटून घेतलेला आहे बारीक आणि आता राहिलेला मसालासुद्धा आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. टाकून घेतल्यानंतर आपल्याला भरपूर असा हा कोथिंबीर, अगदी हिरवागार भरपूर असा कोथिंबीर आपल्याला ह्या मसाल्यात वाटायचा आहे, म्हणजे आपल्या भाजीला चव खूप छान येते. तर आता हा सगळा मसाला मी मिक्सरला बारीक फिरवून घेते. तर मसाला आपण छान बारीक वाटून घेतलेला आहे आणि आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, ज्यात आपण वांगे वाफवून घेतले. वांगे मी काढून घेतलेले आहे आणि आता आपल्याला त्याच कढईमध्ये मसाला भाजून घेण्यासाठी तेल टाकायचं आहे. तर दोन ते तीन चमचे एवढं तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मी इथे टाकून घेतलेलं आहे तेल आणि ह्या तेलात आपल्याला गरम झाल्यावरती मसाला टाकायचा आहे. तर तेल आपण छान गरम करून घेऊया. तर तेल आपलं इथे गरम झालेलं आहे आणि गरम तेलात आपल्याला आता हा मसाला गॅ गॅसची फ्लेम कमी करते आणि हा मसाला आपल्याला हळूवार अगदी या तेलात सोडायचा आहे.
गॅस कमी करायचा मसाला टाकताना, नाहीतर तेलाचे शिप जे थेंब असतात ते आपल्या हातावर येऊ शकतात. तर इथे गॅसची फ्लेम कमी करून मी मसाला टाकून घेतलेला आहे तेलात आणि आता हा मसाला छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर आता आपण येथे या मसालामध्ये सुके मसाले टाकणार आहोत. तर मी इथे हे दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे आणि हे दोन चमचे लाल तिखट आपल्याला या मसाल्यात टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा एवढा आपल्याला धने पावडर टाकायची आहे. आता हा मसाला आपण छान मिक्स करून घेऊ. मसाला छान मिक्स करून घेतलेला आहे आणि आता याच्यात पाणी न टाकता आपल्याला हा मसाला छान तेलात भाजून घ्यायचा आहे. अजून आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, छान भाजून घेऊया. तर मी आता ह्या मसाल्यावरती पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. तर मी आता इथे झाकण ठेवते आणि झाकण ठेवून पाच मिनिटं भाजून घेते. तर इथे आपण आपला मसाला पाच मिनिटासाठी झाकून ठेवलेला होता आणि तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. मी मध्ये फक्त एकदाच परतून घेतलेलं होतं. आता मसाल्याला छान तेल सुटून गेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला याच्यात आता वांगी सोडून घ्यायची. जे वांगी आपण वाफवून वाफवून घेतलेले आहेत ती वांगी आता या मसाल्यामध्ये छान या पद्धतीने सोडून घेऊया. तर इथे सर्व वांगे मी सोडून घेणार आहे आणि परत एकदा छान मसाला आणि वांगी दोघी परतून घेणार आणि परतून आता दोन मिनिटासाठी फक्त आपल्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, जे मसाल्याचा जो स्वाद आहे आपला त्या मसाला वांग्यांमध्ये आतपर्यंत जाईल. म्हणून मी इथे पाच मिनिटं आता आपल्या मसाल्यावरती झाकण ठेवते. तर इथे दोन मिनटं झालेली आहेत आणि या दोन मिनिटापासून आपण हे वांगी मसाल्यामध्ये टाकून घेतली होती आणि झाकण ठेवलेलं होतं. तर आता इथे आपले वांगी पूर्णपणे शिजून गेलेले आहेत, अगदी नरम आपली वांगी झालेली आहेत. तर इथे आपले छान असे वांगी शिजून गेले आणि मसालासुद्धा छान तेल सुटलेला आहे. तर इथे मी शेंगदाण्याची थोडी भरड काढलेली आहे, शेंगदाणे भाजून भरड काढून घेतली. अगदी दोन चमचे पोहे खाण्याची एवढी ही भरड आहे, अगदी जास्तच टाकायची नाही. ही शेंगदाण्याची भरड टाकल्याने काय होते, आपली भाजी तर दाटसर होतेच होते, पण चवीला सुद्धा खूप छान अशी ही भाजी लागते. त्यामुळे मी ही भरड काढली. ही भाजीत जास्त पाणी टाकायचं नसते, मसाला वांगी फक्त घट्टसर असं फक्त मसाला आणि वांगीच असते, म्हणून पाणी जास्त टाकायचं नाही. अगदी हलकंसं म्हणजे थोडंसं आपण पाणी टाकूया.
तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि या भाजीला आपल्याला पाच मिनिटासाठी छान उकळून घ्यायचं आहे. तर इथे आपली भाजी उकळून घेऊ आपण पाच मिनटं आणि चवीनुसार मी इथे आता मीठ टाकून घेणार आहे. तर इथे चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकून एकदा परतून घेऊया आणि मस्त असा कोथिंबीर आपल्याला या भाजीच्या वरती टाकायचा आहे. आता भाजी दोन मिनटं छान उकळून घेऊ आणि मग आपली भाजी खायला अगदी तयार आहे. तर भाजी इथे आपली तयार झालेली आहे. पाच मिनटं मी छान भाजीला उकळून घेतलेलं आहे आणि भाजी ही खायला इतकी टेस्टी लागते, तुम्ही एकदा नक्की ब बनवा, खायला खूप छान ही भाजी लागते. मी तुम्हाला प्लेटमध्ये सुद्धा काढून दाखवते. तर इथे मी प्लेट घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे छान आपले वांग्याची भाजी, मसाला वांगी आहे ती. तर ही घट्टसर ठेवली तर तुम्ही यांना पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातसोबतसुद्धा खाऊ शकतात. खायला अप्रतिम अशी ही भाजी लागते आणि व मस्त अशी भाजी सर्व करायची. जर पाहुणे आले ना, पाहुण्यांनासुद्धा तुम्ही ही भाजी वाढू शकतात आणि पाहुणेसुद्धा नक्कीच खुश होऊन जातील. तर मैत्रिणींनो, ही अशी वांग्याची भाजी आपण करून घेतलेली आहे आणि तुम्हाला हे वां मसाला वांगीचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसोबत.